जय शिवराय मित्रांनो, आज मॉर्निंग टास्क ऑफिस एरियातील सगळ्या झाडांना पाणी द्यायचं होतं. मग काय, सकाळी 5:30ला उठलो, फ्रेश वगैरे झालो आणि निघालो ऑफिसकडं. मोटर चालू केली मोठ्या झाडांना पाणी देण्यासाठी. ठिबक सिंचन होतं त्यामुळे काही टेन्शन नव्हतं. छोट्या कुंड्यासाठी बकेटमधून पाणी द्यायला चालू केलं. जेवढं होता येईल तेवढं लवकर करून लवकरच ब्रेक केला. तुम्हाला दिलेला टास्क तुम्ही कधी पण कंप्लीट करून ब्रेक करू शकता, मग तो भले 5 मिनिटात होऊ या 10 मिनिटात या 1 तासामध्ये. इथं कपडे धुवायचं एक टेन्शन नाही हो. जर कपडे धुवायचा कंटाळा आला, घ्यायचं बकेट, सगळे कपडे टाकायचे त्यामध्ये, निरमा द्यायची, व्यवस्थित धुवून तुम्हाला सुकून एकदम क्लिअर करून मिळतात. First class.